नमस्कार. आज मी आपल्या आवडत्या श्रेष्ठ ज्येष्ठ लेखिका कवयित्री शांता शेळके यांच्या एक पाणी या ललित संग्रहातील, हा जो ललित संग्रह आहे याची पहिली आवृत्ती एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रसिद्ध झाली होती. या पुस्तकातील, या संग्रहातील एका लेखाचं वाचन करणार आहे. या लेखाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये वाचकांनाच लेखिकेने धारेवर धरलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की वाचकच लेखकांना कसे बिघडवतात याचं त्यांनी अतिशय संयुक्तिक असं निरीक्षण करून त्यांचे मुद्दे मांडलेले आहेत. बघा वाचक हो, तुम्हालाही ते पटतात का? तर लेखाचं नाव आहे बिघडणारे आणि बिघडवणारे. वाचकांना आवडते म्हणून काही लेखक अश्लील लिहितात किंवा वाचकांना आवडते म्हणून काही लेखक हळवे भावविवश लेखन करतात. या दोन्ही प्रकारात वाचक लेखकांना बिघडवतात असे म्हणण्यास हरकत नाही. पण वाचक लेखकांना या दोनच प्रकारांनी बिघडवतात का? लेखकांना बिघडवण्याचे वाचकांचे मार्ग काही वेळा यापेक्षाही अधिक सूक्ष्म, अनाकलनीय आणि म्हणूनच अधिक धोक्याचेही असतात. त्यातल्या काही मार्गांची ही सहज विचार करताना झालेली जाणीव. लेखकाच्या भलत्या गोष्टींवर भर देण्याचा अपराध वाचक अनेकदा करताना दिसतात. एखाद्या लेखकाचे खरे बळ कशात आहे हे समकालीन वाचकांना कळत नाही आणि मग त्याच्या एखाद्या दुय्यम आणि गौण वैशिष्ट्याचाच ते उदो उदो करू लागतात. प्रामाणिक भावोत्कटता हे ज्याचे खरे सामर्थ्य आहे त्याला भाषाशैलीच्या चमकदारपणासाठी डोक्यावर घेणे, उत्कृष्ट व्यक्तिचित्रण करण्याची ज्याची ताकद आहे त्याच्या लेखनातल्या बहुतांशी कृत्रिम कल्पना चमत्कृतीच्या कोल्हाट उड्यांनी बेहोश होणे, मानवी मनाचे सूक्ष्मातिसूक्ष्म पापुद्रे बाजूला सरकावून त्याच्या तळाचा ठाव घेण्याची ज्याची कुवत आहे त्याच्या विशिष्ट बहुधा आपणाला मान्य असणाऱ्या राजकीय किंवा सामाजिक मतांमुळे त्याला मोठा मानणे, मूल्यमापनाच्या अशा चमत्कारिक चुका वाचकांनी अनेकदा केल्या आहेत.
श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांच्या हयातीत त्यांच्या कृत्रिम, क्लिष्ट, चमत्कृतीपूर्ण शाब्दिक कोट्यांनी मढवलेल्या कलाहीन नाटकांवर वाचक फिदा होते आणि त्यांच्या उत्कृष्ट सुदाम्याच्या पोह्यांकडे मात्र मोठ्या लेखकाने केलेला एक पोरकट गुन्हा म्हणून काहीशा कणवपूर्ण क्षमाशील दृष्टीने ते बघत होते असे म्हणतात. वाचकांनी आपल्याबद्दल करून घेतलेले हे समज, खरे म्हणजे गैरसमज, जेव्हा लेखकही खरे मानू लागतो तेव्हा तो बिघडतो. मग भाषेबद्दल प्रसिद्ध असणारे लेखक गरज असो वा नसो झगमगत्या भाषेची आरास लेखनात वेळी अवेळी मांडण्यातच कृतार्थपणा मानू लागतात. अमुक लेखकाची हिंदुत्वनिष्ठा किंवा गांधीवादी किंवा समाजवादी किंवा शून्यवादी निष्ठा प्रबळ आहे असा वाचकात दबदबा निर्माण झाला की तो लेखक ती ती विचारसरणी मांडण्याचे एक सोयीस्कर माध्यम म्हणून लेखनाचा उपयोग करू लागतो. साध्याला साधनाचे स्वरूप येते. अमका एक लेखक कळावयास कठीण असे विषय देखील किती लालित्यपूर्ण शैलीत लिहितो असे वाचकांनी एकदा कौतुकाने म्हटले की तो लेखक त्या कठीण विषयापेक्षा लालित्यपूर्ण लिहिणे हीच गोष्ट अधिक महत्त्वाची मानू लागतो. मानवतावादी म्हणून गाजलेले लेखक आवश्यकता असो वा नसो जीवनावर भावनाविवशतेने थबथबून निथळणारी भाष्य करतात. कोटीबाज लेखकांना असताना देखील कोट्या करण्याचा मोह आवरत नाही. विशिष्ट गोष्टीबद्दल आग्रही भूमिका घेणारे लेखक कलात्मक अलिप्ततेचा बळी देऊनही ती भूमिका वाचकांच्या माथी मारतात. हे सारे वाचकांनी लेखकाला बिघडवण्याचेच प्रकार नाहीत का? सामान्य वाचक लेखकाला आणखीही एक प्रकारे बिघडवू शकतो. हा वाचक एका अर्थी लहान मुलासारखा असतो. त्याला फारसा मानसिक ताण, फारसा मनक्षोभ नको असतो. सारे कसे सोपे, सुंदर, अनुकूल असावे असं त्याला वाटतं. जीवनातले अवघड प्रश्न लेखकांनी सहज सुटसुटीतपणे सोडवून दाखवावेत अशी त्यांची मागणी असते. भल्या माणसाचे शेवटी भले होते, सत्याचाच अंती विजय होतो, दुर्गुणांची परिणिती दुःखात होते, पापी माणसाला त्याच्या पापाचे प्रायश्चित्त मिळाल्यावाचून राहत नाही अशा काही गोड कल्पना त्याने आपल्या उराशी बाळगलेल्या असतात. गणिताची उत्तरे ज्याच्या त्याच्याजवळ तयार असतात आणि लेखकाने आपल्या लेखनातून ही उत्तरे शेवटी काढून दाखवावीत असा त्याचा आग्रह असतो.
गणित सुटले नाही म्हणजे काही मुले हळूच गणिताचे उत्तर चोरून आधी बघतात आणि मग काहीतरी गडबड गुंडा करून अखेर ते उत्तर ती गणिताच्या शेवटी आणतात. त्यातलाच हा प्रकार. लेखकाने रीतीचा काहीही गोंधळ केला तरी हरकत नाही, गणिताचे उत्तर मात्र शेवटी अपेक्षित तेच आले पाहिजे अशी या वाचकांची मागणी असते. औषध गोड असावे आणि त्याने रोगही दूर व्हावा अशी या बालिश वृत्तीच्या वाचकांची अपेक्षा असते. सर्वच औषधे गोड असणे शक्य नाही आणि काही वेळा कडू औषधाने सुद्धा रोग हटत नाही. काही रोगांना औषधा औषधेच नसतात, काही प्रश्नांना उत्तरेच नसतात, हे वाचकांना कळत नाही. आपल्या जीवनविषयक आणि साहित्यविषयक विचित्र व चुकीच्या कल्पनांचे ते लेखकांवर दडपण आणतात आणि त्यांच्या अभिरुचीचे कोड पुरवण्यासाठी काही लेखकही त्यांना हवे तसे, हवे तेच तसलेच साहित्य विना तक्रार पुरवत असतात. आपल्या कलात्मक प्रवृत्तींशी, आपल्या जीवनविषयक अनुभूतीशी इमान राखून लिहिण्याऐवजी वाचकांच्या मागणीवर लक्ष ठेवून ते लेखन करू लागतात. वाचकांनी लेखकांना बिघडवण्याचा हा आणखी एक प्रकार. हा लेख वाचताना मला प्रकर्षाने आपल्या एफ बी पोस्टवरील जे लेखन आपण करतो त्या लेखनावर येणारे लाईक्स, कमेंट कशा लेखनावर जास्तीत जास्त येतात हे आपण सुद्धा पाहतो आणि त्याप्रमाणेच लेखन करायला लागतो. शांता शेळकेंचं हे जे निरीक्षण आहे ते तुम्हाला पटतंय का? नक्की याचा विचार करा. धन्यवाद.